आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. चिंचोली नाल्यावरील 50 फूट उंचीच्या पुलास मंजुरी द्या. उमरखेड नांदेड महामार्गालगतच्या चिंचोली संगम येथील रस्त्याला जोडणाऱ्या नाल्यावरील पूल हा कमी उंचीचा असून तसेच नाल्याला दरवर्षी येणाऱ्या पुरातील पाण्याच्या आघातामुळे जीर्ण होऊन मोडकळीस आला आहे. चिंचोली संगम गाव हे 3000 लोकवस्तीचे असून 620 हेक्टर क्षेत्रफळावर हे गाव वसलेलं आहे. गावच्या दुतर्फा कयाधू आणि पैनगंगा नदी वाहत असल्याकारणाने सततच्या उद्भवणाऱ्या पूरस्थितीला गावकऱ्यांना सतत सामोरे जावे लागले. चिंचोली संगम गावाला चारही बाजूने पाण्याचा विळखा पडून रहदारीचे तसेच गावाबाहेर पडण्याचे सर्व मार्ग बंद होत असल्यामुळे रुग्णांना वैद्यकीय सेवा मिळत नसून भविष्यात ग्रामस्थांची जीवित तसेच वित्तहानी टाळण्यासाठी चिंचोली संगम नाल्यावरील 50 फूट उंचीच्या पुलास तात्काळ मंजुरी देण्यात यावी, अशी मागणी रिपब्लिकन सेना आणि चिंचोली संगम येथील ग्रामस्थांच्या वतीने अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम मंडळ यवतमाळ यांच्याकडे करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष सुनील पाटील चिंचोलीकर, शहराध्यक्ष शुद्धोधन दिवेकर, सुजित राऊत, करण बोतारे, कुणाल चव्हाण, महेश धुतकर, शहर उपाध्यक्ष साई पाटील नरवाडे, तालुका संघटक संदीप राऊत, तालुका कार्याध्यक्ष साहेबराव कदम तसेच चिंचोली संगम येथील ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.